ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. जोरदार टाळ्यांच्या गजरात आपण त्यांचं स्वागत करूया. या कुटे साहेब या. गिरवली गावात कुटे फार्म मध्ये त्यांनी जांभूळ शेतीची दोनशे झाडं लावली आहेत. तसेच विविध प्रकारची फळझाडं, आंबा, पेरू, सीताफळ, मॅगोस्टीन आणि रामभूतान या झाडांची लागवड केलेली आहे. कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी आदरणीय आमदार साहेब कुलगुरू साहेब यांच्या हस्ते हा पुरस्कार दिला जातोय. अतिशय शेतीनिष्ठ शेतकरी, जांभळाचा बाजारभाव कमी झाल्यानंतर जांभळाची प्रक्रिया करून त्यापासून जांभूळ ज्यूस तयार करणारा हा शेतकरी आणि वर्षभर त्यांच्याकडे हे जांभळाचा ज्यूस आपल्याला मिळतो, जो आपल्याला सर्वांना माहिती आहे की तो डायबिटीजसाठी अतिशय गुणकारी असतो. जरा कुटे सरांसाठी जोरदार टाळ्या वाजवा. वा. यानंतर प्रगतशील महिला शेतकरी हो सौ सुनंदा तानाजी चासकर. सुनंदा तानाजी चासकर या सेंद्रिय शेती करतात. परसबाग हा त्यांचा विशेष असा भाग आहे. गांडूळ खत निर्मिती आणि विक्री व्यवसाय करणाऱ्या सुनंदाताई यांचाही सत्कार मान्यवरांच्या हस्ते होतोय. या पुढील पुरस्कार असणारे महिला उद्योजक सौ सीमा कुलदीप डोंगरे, कृपया या ठिकाणी माझ्या कृपया आपण इथे येऊन थांबायचं आहे पटकन. हात द्या, हात द्या त्यांना. सुनंदा तानाजी चासकर, मुक्काम पोस्ट लांडेवाडी, तालुका आंबेगाव. सेंद्रिय शेती करणारे, परसबाग, गांडूळ खत निर्मिती आणि विक्री व्यवसाय करणाऱ्या या सुनंदाताई यांचाही या ठिकाणी सत्कार होतोय. यानंतर महिला उद्योजक सौ सीमा कुलदीप डोंगरे, मुक्काम post Arvi, ready mixes business केव्हीकेचं training घेऊन खऱ्या अर्थानं व्यवसायामध्ये उभ्या राहिलेल्या या सीमाताई, जरा उपस्थितांना विनंती असेल आपण टाळ्या वाजवा आणि पुरस्कार्थींनी पलीकडच्या बाजूनी खाली या. यानंतर कुलदीप डोंगरे, मुक्काम post Arvi, ready mixes business, ज्यांनी केव्हीकेचं ट्रेनिंग घेतलं आणि त्यानंतर त्या उद्योजिका म्हणून आज कार्यरत आहेत. केव्हीकेचं जे प्रशिक्षणाचा हेतू आहे तो खऱ्या अर्थानं साध्य करणाऱ्या आदरणीय सीमाताई. यानंतर कृषी उद्योजक श्री अरुण बाळू उचाळे, मुक्काम पोस्ट शिरापूर, तालुका पारनेर, मुक्त गोठ्यामध्ये पंचवीस ते तीस गायी यांचं संगोपन करून अतिशय चांगल्या पद्धतीने सांभाळ करणारे पशुसंवर्धनाचे अरुण बाचू बाळू उचाळे आणि हे शेतकरी देखील कृषी विज्ञान केंद्र नारायणगावचेच प्रशिक्षणार्थी आहेत, त्यांचाही या ठिकाणी सत्कार होतो आहे. रोजचं ह्या शेतकऱ्याचं दोन हजार लिटर दुधाचं संकलन आहे. जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये आपण यांचं स्वागत करूया मित्र हो. यानंतर प्रगतशील पशुसंवर्धन पशुसंवर्धन शेतकरी अनिल शंकर वाघ, अनिल शंकर वाघ, माईकच्या इथे यायचं पटकन. अनिल शंकर वाघ, मुक्काम पोस्ट पहाडदरा, तालुका आंबेगाव, माळरानावर विविध जातींच्या शेळ्यांची पैदास करून शेळी पालन करण्याचं काम या ठिकाणी अनिल शंकर वाघ आणि त्यांचे परिवारातील सर्व सदस्य करतात. शेतकऱ्यांना मार्गदर्शन करण्यासाठी सुद्धा केव्हीके मध्ये ते सातत्याने प्रशिक्षणासाठी उपस्थित असतात. यानंतर नैसर्गिक शेती करणारे शेतकरी बाळू तुकाराम वडेकर, बाळू तुकाराम वडेकर, पिंपरी, तालुका आंबेगाव. मित्रांनो, सेंद्रिय शेती, आदिवासी मधुमक्षिका, स्ट्रॉबेरी लागवड, शेतीतील वेगवेगळे आधुनिक प्रयोग करणारा हा शेतकरी बाळू तुकाराम वडेकर यांचाही सत्कार या ठिकाणी होतो आहे. सन्माननीय बाळू तुकाराम वडेकर, सेंद्रिय शेती करणारे, आदिवासी विभागामध्ये मधुमक्षिका पालन, स्ट्रॉबेरी लागवड, शेतीतील वेगवेगळे प्रयोग करणारा हा शेतकरी. मिलेट शेतकरी, तृणधान्य पिकवणारे श्री बाळू शंकर भेंडारी, मुक्काम पोस्ट पोखरी, तालुका आंबेगाव. चला, मिलेट शेतकरी बाळू शंकर भेंडारी आत्ता पुरस्कार स्वीकारणारे अतिशय प्रयोगशील असे शेतकरी आहेत. बाळू शंकर भेंडारी आणि त्यांचे कुटुंबीय पुरस्कार घेत आहेत. नैसर्गिक शेती, आदिवासी शेतकरी, मिलेट शेती, गटबांधणी, शेतकरी उत्पादक कंपन्यांच्या माध्यमातून शेतमाल विक्री, सामाजिक कार्यात सुद्धा अग्रेसर असणारे हे शेतकरी यांचा सत्कार होतोय. यानंतर कृषी पत्रिकेमध्ये, पत्रकारितेमध्ये आमच्या सर्वांचे मित्र अशोक कचरू खरात, पत्रकार दैनिक सकाळ यांचा या ठिकाणी सत्कार होतोय आणि आपल्या कन्येसोबत ते आलेले आहेत. मागील बारा वर्षापासून सातत्यानं शेती आणि कृषी याच्यावर अतिशय शोधक पत्रकारिता करणारे, पर्यटनावरही लिहिणारे आणि अतिशय जिज्ञासू असे पत्रकार खरात यांचा सत्कार या ठिकाणी होतोय.
यानंतर सन्माननीय सुजाता खेडकर, कृषी सहाय्यक आदरणीय सुजाता खेडकर ताई, बोरी बेल्ला विभाग. सुजाता संजय खेडकर, मनेरगा फळबाग लागवड सात पॉईंट एकावन्न हेक्टर मध्ये. आणि सुजाताताईंबरोबर खरोखर त्यांचे आधारस्तंभ संजय खेडकर, उपसरपंच कांदळी, वडगाव कांदळी. वा. शेती शाळा, भाऊसाहेब फुंडकर फळबाग लागवड, त्याचबरोबर कृषी यांत्रिकीकरण, कोल्ड स्टोरेज, अस्तरीकरण, गोपीनाथ मुंडे अपघात विम्याचं काम आणि अनेक कांदा चाळीचं उभारणीचं काम आदरणीय ताईंनी केलेलं आहे. उप यानंतर राम अर्जुन जाधव, उपविभागीय कृषी अधिकारी राजगुरुनगर यांचा सत्कार होतोय. चला चला पटकन. राम अर्जुन जाधव यांनीही वैयक्तिक शेततळे पंचेचाळीस उभे केलेले आहेत, सामूहिक शेततळे एकशे एक उभे केले आहेत, सलग समतल चर, कंपोजिट गोवियन, सिमेंट नाला, करपान कंपार्टमेंट बंडिंग, कृषी प्रधा प्रधानमंत्री कृषी सिंचन योजना, जलयुक्त शिवार, पडकई विकास योजना या सगळ्या शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवणारा हा अधिकारी यांचा आज सन्मान या ठिकाणी होतोय. मावळ तालुक्यातील आदरणीय विकास कैलासगिरी गोसावी कृषी सहाय्यक यांचा या ठिकाणी सत्कार होतोय. मी त्यांना विनंती करतो आपण हा सत्कार स्वीकारायचा आहे. भात बीज प्रक्रिया, भात प्रशिक्षण आणि प्रात्यक्षिक, तृणधान्याचा कार्यक्रम, त्याचबरोबर वनराई बंधारे, कच्चे बंधारे, राज्यस्तरीय शेतकरी परिषदेमध्ये कृषी विभागाच्या वतीनं सहभाग श्री धनंजय मुंडे साहेब यांच्या पुढे यांनी सादरीकरण केलेलं आहे. ते आदरणीय विकास कैलासगिरी गोसावी यांचा सत्कार या ठिकाणी होतोय. यानंतर हा यानंतर शुभ पशुसंवर्धन अधिकारी, सहाय्यक तंत्रज्ञान व्यवस्थापक आंबेगाव धोंडीभाऊ दत्त पाबळे. चला धोंडीभाऊ पाबळे, शेतकरी बचत गट स्थापनेचं मोठं काम त्यांनी केलेलं आहे. अभ्यास दौरे शेतीसाठी करत असतात. आदिवासी भागात स्ट्रॉबेरी उत्पादन प्रशिक्षण त्यांनी केलेलं आहे. मधुमक्षिका पालन करण्याचं कामही ते करतात. शेतकरी गटाची नोंदणी करणं, शेतकरी उत्पादक कंपनीची स्थापना करणं, स्मार्ट प्रकल्पांतर्गत शेती शाळा, शेतकरी अभ्यासाचे दौरे करणं, अशा विविध कामामध्ये अतिशय प्रयोगशील असे असणारे आदरणीय धोंडीभाऊ दत्त पाबळे. यानंतर अतुल सोपान चिखले, पशुधन विकास अधिकारी, सहाय्यक आयुक्त पशुसंवर्धन तालुका लघु पशु सर्व चिकित्सालय खेड यांचा सत्कार त्यांच्या वतीनं डॉक्टर शुभम राणे स्वीकारतायत. मी त्यांना विनंती करतो आपण या ठिकाणी यावं आणि हा सत्कार स्वीकारावा.
त्याचबरोबर विशेष पुरस्कार या ठिकाणी दिला जातोय. आपल्याच परिसरातील गुंजाळवाडी येथील द्राक्ष द्राक्ष बागायतदार शंकर नाना ढवळे, प्रगतशील शेतकरी म्हणून त्यांना हा पुरस्कार देण्यात येतोय. शंकर नाना ढवळेंसाठी जोरदार टाळ्या. मित्र हो, आपल्या शेतीमध्ये अतिशय प्रयोगशील शेती करणारे शंकर नाना यांचा विशेष सत्कार या ठिकाणी होतोय. या सर्व पुरस्कार्थींचं पुन्हा एकदा ग्रामोन्नती मंडळ कृषी विज्ञान केंद्राच्या वतीनं हार्दिक हार्दिक अभिनंदन. धन्यवाद.
मी जे घेणार ते देणार.
सर्व पुरस्कार्थींचं हार्दिक आभार. मान्यवरांना विनंती, आपण स्थानापन्न व्हावं. यानंतर मान्यवरांच्या मनोगत.